नमस्कार मित्रांनो, मी आहे मिसेस रसिका बोरसे आणि Positivevibesrasikaborse या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज एक खूप इंटरेस्टिंग विषय आणलेला आहे तुमच्यासाठी. तुम्ही भाग्यवान आहात का? येस, तुम्ही भाग्यवान आहात का हे सांगणारं एक चिन्ह म्हणजे तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये मुंगूस हा तुमच्या प्रवासामध्ये जाताना जर कुठे दिसत आहे तर नक्कीच तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही जिथे राहता तर तिकडे कुठेतरी मुंगूस ह्याचा जर वावर असेल, तुम्हाला जर स्वप्नात मुंगूस दिसत असेल किंवा स्वप्नात मुंगूस आणि साप याचं भांडण दिसत असेल किंवा प्रत्यक्षात जरी तुम्हाला मुंगूस आणि साप हे जरी दिसत असले तर यस, तुम्ही भाग्यवान आहात. आणि जर तुम्ही भाग्यवान आहात तर तुम्हाला करायचं आहे काय? जर तुम्हाला मुंगूस दिसत असेल, तुमच्या पायवाटेवरती जाण्याच्या रस्त्यावरती जर तुम्हाला मुंगूस याचा प्रवास दिसला तर तुम्हाला पटकन त्या तिकडची माती उचलायची आहे आणि ती माती घरी आपल्या आणून एका वाटीमध्ये ठेवून ती देवघरात ठेवायची आहे. यस, ह्या मातीला अतिशय पॉवर असते, ही खूप प्रभावशाली माती असते. ह्या मातीवरती तुम्ही ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय हा 108 वेळा मंत्र जपायचा आहे, म्हणजे ही माती सिद्ध होऊन जाते. जिथे मुंगुसाच्या पायाचा स्पर्श झालेली माती आहे त्या मातीला अतिशय पॉवरफुल असे संकेत असतात. तर तुम्हाला ही माती तुमच्या तिजोरीमध्ये कॅशबॉक्स जिथे असतो, आपला पैसे ठेवण्याची जागा जिथे असते तिथे आपल्याला ही माती ठेवून द्यायची असते. आणि जसं तुम्हाला रिझल्ट आयुष्यामध्ये चांगला यायला लागला तर ही अतिशय सिद्ध होत असते, पॉवरफुल चार्जिंग येत असते हिला. तर तुम्हाला जर मुंगूस दिसत असेल तर हा उपाय करायला नक्की विसरू नका. खूपच प्रभावशाली असा हा उपाय आहे. आणि तुम्हाला जर स्वप्नामध्ये सुद्धा मुंगूस ह्याचा प्रवास दिसतोय तर येस, तुम्ही लवकरात लवकर तुमच्या आयुष्यामध्ये पैशांची खूप मोठी रेलचेल तुम्हाला दिसणार आहे, पैसा तुमच्याकडे आकर्षित होऊन येणार आहे. हे करायला मात्र विसरू नका. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much guys, thank you so much.